Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील आदिवासी जे विद्यार्थी आहेत, जे प्रशिक्षण घेत आहेत, म्हणजे पोलीस प्रशिक्षणासाठी जे TRTIच्या माध्यमातून प्रशिक्षण घेत आहेत आणि पहिली बॅच जे आहे विद्यार्थी मित्रांनो, हे 16 डिसेंबरपासून सुरू झालेली आहे, आपल्याला माहिती आहे. आणि 16 डिसेंबरपासून तर 16 जानेवारीपर्यंत हा एक महिना पूर्ण झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, गेल्या 15 दिवसाआधी एक मी व्हिडिओ बनवलेला होता आणि त्या व्हिडिओमध्ये असं सांगितलेलं होतं की जे विद्यार्थ्यांचं पूर्ण महिना भरलेला आहे असं विद्यार्थ्यांना वाटत आहे आणि विद्यार्थ्यांनी आपल्या ग्रुपला Snehnils Art Of Teaching या ग्रुपला आपले विद्यार्थी जे आहेत, जे जुळलेले विद्यार्थी आहेत, जे 1000 1500 विद्यार्थी आहेत आणि महाराष्ट्रातील हे संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थी आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या हक्काचा चॅनल आहे Snehnils Art Of Teaching, यावरती आपल्याला पुण्याचे जे TRTIचं ऑफिस आहे त्यापासून आपल्याला अपडेट मिळत असते विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थ्यांनो, आपण जेव्हा सांगितलं तुम्हाला की तेव्हा सांगितलं होतं की जे पेमेंट आहे तुमचं, तर ते पेमेंट बद्दल आपण बोललो होतो की तुमचं KYC असणारच अकाउंट त्या ठिकाणी द्या. जर KYC जर बरोबर नसेल तर तुम्हाला ते पेमेंट येणार नाही किंवा मानधन तुमचं जमा होणार नाही, विद्यावेतन जमा होणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> त्यानंतर मी असं बोललो होतो की 10 दिवस म्हणजे एक महिना म्हणजे 16 तारखेला 10 दिवस कंप्लीट झाल्यानंतर 10 दिवसानंतर तुमचं मानधन येणार आहे किंवा विद्यावेतन येणार आहे. का त्याच्या मागचं कारण काय, तर पहिल्यांदा चेक केलं जाणार होतं की चेक केल्यानंतर आपल्याला कमी जास्त जर काही विद्यार्थ्यांचा अकाउंट नंबर चुकलेला असेल, KYC नसेल किंवा कोणी पोस्टाचे अकाउंट दिले असेल तर अशा विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम झाला असतं आणि यामुळे शासनाला सुद्धा अडचण गेली असती. म्हणून त्यामुळे 10 दिवस तरी वेळ लागणार होता, म्हणजे 16 तारखेपर्यंत एक महिना आणि 16 पासून 10 दिवस 26 तारीख, म्हणजे काल परवापर्यंत विद्यार्थी मित्रांनो हे आपण 10 दिवस पकडलेले आहेत. आज आपले विद्यार्थी TRTI ला गेले असता आणि विचारले असता जे अपडेट सांगतोय विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी उत्तर दिलेलं आहे का 2 ते 3 दिवसांमध्ये विद्यावेतन विद्यार्थ्यांच्या अकाउंटला येणार आहेत. तर ज्या वेळेला विद्यार्थी मित्रांनो, ज्या वेळेला कोणाच्या अकाउंटला जर पैसे आले विद्यावेतनच्या डीबीटीच्या माध्यमातून असं जर तुम्हाला मेसेज आलेला तर विद्यार्थी मित्रांनो प्लीज विद्यार्थ्यांना हा जो मेसेज आहे हा ग्रुपला शेअर करा. विद्यार्थ्यांना आपल्या जे काही विद्यार्थी आहेत त्यांची सहनशीलता संपलेली आहे, कारण विद्यार्थी हे जिल्ह्याच्या ठिकाणी राहत आहेत, त्यांचे रूम रेंट आणि इतर जे काही प्रॉब्लेम्स असतात ते प्रॉब्लेम सुद्धा त्यांना सॉल्व्ह करावं लागत आहे. त्यामुळे पटकन जर तुम्ही तो ग्रुपला मेसेज टाकला तर समजून जाईल, बाकीचे जे विद्यार्थी आपल्याशी जुळलेले आहेत त्यांना समजेल की विद्यावेतन येणं सुरू झालेलं आहे. म्हणून जे विद्यार्थी आपल्या ग्रुपला जुळलेले आहेत किंवा इतर ग्रुपलाही जरी असतील तरी Snehnils Art Of Teaching या ग्रुपला जॉईन व्हा, जेणेकरून आपले जे आदिवासी विद्यार्थी आहेत त्यांना सुद्धा या माध्यमातून त्यांना माहिती मिळेल आणि त्यांना एक दिलासा मिळेल की विद्यावेतन येणं सुरू झालेलं आहे. कारण अडीअडचणीचा काळ आहे, आर्थिक पाठबळ विद्यार्थ्यांना नसतं आणि जिल्ह्याच्या ठिकाणी राहणं कठीण असतं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहिती आहे. त्यामुळे आपलाच भाऊबंद कोणीतरी विद्यावेतन कधी मिळेल याचे प्रश्न विचारणा करत असतो, युट्यूबला व्हिडिओ बघत असतो, त्यानंतर कमेंट करत असतो की सर कधी येणार आहे, कधी येणार आहे, तुम्ही तर 15 दिवस म्हटले होते. विद्यार्थी मित्रांनो, आपण 15 दिवस म्हटले होते आणि म्हणजे 26 तारखेपर्यंत एक महिना होते आणि त्यानंतर 10 दिवस म्हणजे 26 तारीख, त्यानुसार नक्कीच 2 ते 3 दिवसात आज विचारणा केल्यानंतर आजचं अपडेट जे आहे ते नक्कीच आपल्या 2 ते 3 दिवसामध्ये विद्यावेतन जमा होईल विद्यार्थी मित्रांनो. आणि इतर हा जो आपला चॅनल आहे त्या ग्रुपवरती तुम्ही प्रश्न विचारू शकता विद्यार्थी मित्रांनो. नंतर TRTIच्या माध्यमातून जे आपले जे काही संशोधन समिती आहे आपल्या व्हॅलिडिटीची, त्यांना जे पत्र काढलं होतं ते पत्र सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे की जेव्हा आता नवीन बॅच होणार आहे, मग नवीन बॅच कधी होणार आहे, तर विद्यार्थी मित्रांनो ही जी बॅच संपेल 6 महिन्याने, त्या 6 डिसेंबर पासून तर पुढचे 6 महिने, त्या 6 महिने संपल्यानंतर जे नवीन बॅच चालू होणार आहे तेव्हा पुन्हा एक परिपत्रक काढणार आहे आणि त्या माध्यमातून जे विद्यार्थ्यांना ज्यांना TRTIच्या पोलीस प्रशिक्षण जे घेत आहोत त्यांना सुद्धा व्हॅलिडिटी देणं पुन्हा सुरू होईल. कारण आता आपल्याला माहिती आहे की 12वी, 10वी आणि 12वीचा जो काही विद्यार्थ्यांच्या बोर्डाचे एक्झाम झाल्यानंतर पुन्हा कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटीचे प्रमाण जास्त प्रमाणात असतात त्यांचे <coughs> विद्यार्थी मित्रांनो, तर ते निघले पाहिजे, त्याच्यामुळे 10वी आणि 12वीचा विचार जास्त केला जाणार आहे. त्यामुळे ही सध्या आपली व्हॅलिडिटीची प्रोसेस जी आहे TRTIच्या माध्यमातून जे प्रशिक्षणासाठीच्या विद्यार्थ्यांना देण्यात यावी हे सध्या स्थगिती दिली आहे. त्यानंतर पुन्हा 6 महिन्यानंतर हे सुरू होणार आहे. याकरताच हे जे अपडेट आहे एक विद्यावेतन आणि हे व्हॅलिडिटीचं, ह्या दोन अपडेटसाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला होता. आपल्याला ही जी माहिती सांगितली आहे कशी वाटली हे नक्कीच कमेंट मध्ये कळवा आणि हा जो व्हिडिओ आहे आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना विद्यावेतन बद्दल सुद्धा माहिती मिळेल आणि त्यांना ग्रुपला सुद्धा जोडून घ्या विद्यार्थी मित्रांनो. अशाच अपडेट करता माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कायमस्वरूपी आपले अपडेट मिळत जाईल. धन्यवाद.